जय जवान जय किसान. मंडळी, आपल्या फळबागेमध्ये आपण तण व्यवस्थापन केलेले आहे. हे बघू शकता, खूप जास्त तण झालेले होते. आपण यामध्ये रोटावेटर मारून घेतलेला आहे. अगोदर आपण गवत कट करून घेतलं ब्रश कटरच्या साहाय्याने आणि नंतर रोटावेटर मारलेला आहे. ही फळांची संख्या बघा, खूप जास्त फळधारणा या झाडांना झालेली आहे. हे बाळानगर जातीचे सीताफळ आहे आणि यांचं वय जे आहे 3 वर्ष आहे. आंब्याला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तिसरं वर्ष चालू आहे.